मीरा बोलती पित्या याला ग बाई म्या पांडुरंग नवरा केला. मीरा बोलती पित्या याला ग बाई म्या पांडुरंग नवरा केला.
आज संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा लोणंदहून तरडगावकडे जातोय आणि वाटेमध्येच संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील पहिलं उभं रिंगण तरडगावच्या चांदोबाच्या लिंब या ठिकाणी रंगणार आहे आणि ज्या ठिकाणी रिंगण रंगणार आहे त्याच्याच बाजूच्या शेतामध्ये आपण आता बसलेलो आहोत. ही दिंडी आहे बीड जिल्ह्यातील बंकट स्वामी असं या दिंडीचं नाव आहे. त्या आजी आहेत. आता आजींचं वय किती आजी आपलं?
75.
त्या आजींचं वय 75 आहेत. या दिंडीमध्ये आजी भारुड करतात, दिंडीमध्ये समाज प्रबोधनाचं काम करतात. समाजामध्ये आता काही वाईट अनिष्ट रूढी परंपरा आहेत त्याचा नायनाट होऊ देत, सगळी तरुण पिढी सगळे संस्कार होऊन चांगली होऊ देत आणि यांची वारी ही विचाराने देखील चांगली झाली पाहिजे, अध्यात्माने वारी चांगली झाली पाहिजे. यासाठी आजी या गेल्या 26 वर्षाहून वारीमध्ये समाज प्रबोधनाचं काम करतात. आजी शिक्षण किती झालंय?
माझी दुसरी.
आजींचं दुसरी शिक्षण झालंय. बरं, लिहिता वाचता येतंय.
येतंय?
दुसरीचं झालंय, लिहिता वाचता येतंय. कसा आहे वारीचा अनुभव, कसा चाललाय सोहळा?
लय आनंदी.
आनंदी.
आनंद आहे.
बर, कोण कोण आलंय वारीला?
कोण कोण बाबा आलेत आमचे, लक्ष्मण बाबा मेंगडे, ते आमचे सद्गुरू आहेत वारीचे. हा, पण त्यांचे गुरु बंकट स्वामी महाराज आणि सुदामदेव महाराज, हा ह्यांच्या माग आमचे लक्ष्मण बाबा मेंगडे गुरु आमचे आहेत. वारीला आलेले आहेत. ती आमच्या संग दिंडी सोबत.
आता तुम्ही 26 वर्ष झाली वारी करता, कधी कंटाळा वगैरे आला?
नाही नाही नाही, पांडुरंगाने नाही मला कंटाळा दिला. हो हो.
पहिल्यांदा वारीला कसे
कशी सुरुवात झाली?
पहिल्यांदा वारीला बाबा संभ ह्यांचे 26 वर्ष झालं आमच्या लक्ष्मण बाबा मेंगडे महाराज, हा नेकनूरकर, जिल्हा बीड, हा तालुका केज, हा हा जिल्हा बीड आणि तालुका केज आहे ना, बीडच आहे.
बीड. चला, बीड, हा, जाऊ दे, चला.
मग आता पहिला होता म्हणून आता सांगायला लागली. हो.
ती आमच्या सोबत आहेत. 26 वर्ष झालं आम्ही त्यांच्या वारीमध्ये चालतो.
बर, कसं वाटतं?
छान वाटतं, आनंद वाटतो.
आता हे सगळे म्हणलं तुम्ही भारुड करता, प्रबोधन करता, नक्की काय करता भारुड म्हणजे कसं?
भारुड करते, प्रवचन नाही आपल्याला लई जमत खरं बोलायला काय. भारुड करते, रामायण वाचते, सांगते, हा तुळस घेऊन चलते दिंडी बराबर सोबत, आणि आमच्या बाबाचा पायाचे चरण वंदिते.
वा. आता बरं, भारुड मध्ये काय काय सांगता? एखादं भारुड ऐकवा आम्हाला, एखादं कडू काय असतं म्हणा बघू एखादं.
मी कुणाचं हनुमंत रायचं भारुड करते.
बर.
रामाचा सेवक कोण आहे? हनुमंत.
हनुमान.
हा, त्याचं मी भारुड करते देवाचं. हा. हे हे वानेर लय हाय जबर, हे हे वानेर लय हाय जबर, करीतो नामाचा गजर, करीतो रामाचा गजर, करीतो नामाचा गजर. हो, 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 हो. म्हणा म्हणा माग.
काय या भारुडाचा अर्थ काय
या म्हणजे राम ज्या वेळेस हनुमंताने सीता शोध केली, हा, त्यावेळेस रामाने हनुमंताला सांगितलं, 18 पद्म वानर होते. हो बर का, 18 पद्म वानर होते. त्यावेळेस कुणीच जायला राजी नव्हतं. समुद्राच्या काठी बसले होते. रावणाने तर सीता नेलती पंचवटीहून, हा नेलती पंचवटीहून. त्या टायमाला समुद्राच्या काठीवर 18 पद्म वानर होते. त्या टायमाला प्रभू रामचंद्र होते. शोधित शोधित आले, शोध तर कुणालाच लागाना, सीतामाई नेलेली. हा, मग म्हणले कोण जात आहे? मग शोध लागला, कुण्या केला? हनुमंताने केला. जटाऊ पक्षी मारल्या आणि त्याच्या पक्षी गटुड्या कुण्या टाकलं होतं? सीतामाईनं सगळं अलंकार काढून टाकलं होतं. जटाऊ पक्षीने गोळा करून जवळ घेतली. हा, आणि मग त्या टायमाला राम शोधित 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 लक्ष्मण आणि राम हा आले. जटाऊ पक्षी पशी आले तर ती जटाऊ पक्षी सोडाय गेलता. कुणाला गेलता? सीतामाईला. हा, सीतामाईला सोडाय गेल्यावर पुन्हा मग तिथं राम लक्ष्मण आले. हा, मग त्याचा वध केलता. त्यांनी सांगितलं होतं, त्याने रामाने विचारलं होतं त्याला, मरण कशात आहे तुला? शेतगुरुची शपथ आहे. हा, गुरुची शपथ घातल्यावर मग त्या जटावाने सांगितलं माझं मरण पंखात आहे. त्याचा अंगठा फोडला त्याने सीतामाईसाठी. पर त्याने काय केलं मग शेतगुरुची शपथ घातली. ऐका ना त्याला. हा हा हनु हा, आणि मग त्याला सांगितलं रामाला. मग राम राम नाही हो, जटाऊ पक्षाला सांगितलं तुझं मरण कशात आहे? रावणाने विचारलं, तो म्हणला माझं मरण पंखात.
पंखात आहे.
पंखात आहे म्हणल्यावर त्यांनी काय केलं, रावणाने त्याचे पंख तोडले हा, आणि सीताला घेऊन लंकेकडे गेला. त्या टायमाला तो राम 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 करीत त्याच ठिकाणी पडला.
आता हे सगळं भारुडामार्फत सगळं प्रबोधन करता सगळे महिला काय म्हणतात दिंडीतल्या तुम्हाला?
हा. म्हणतात ना, देवाचं नाव घेतात, मी म्हणा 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 म्हणते.
हा, पण किती वर्ष
मी कधी 10-15 वर्ष झाले करते त्याला.
भारुड प्रबोधन करतात का?
हा. हा. हा, मग दुसरा असे किती बी येते तो. आय मीरा मीरा बोलत ती पित्या याला गबाई म्या पांडुरंग नवरा केला. ही एक भारुड आहे. हा, आहे का नाही?
म्हणा म्हणा, एखाद्या कडवं म्हणा.
मीरा बोलती पित्या याला गबाई म्या पांडुरंग नवरा केला. मीरा बोलती पित्या याला गबाई म्या पांडुरंग नवरा केला. हो, मला मला सगळं.
आता हे सगळं तुम्ही प्रबोधन वगैरे करता, मग यांना काय तुम्ही शिकवण देता?
हा.
हे तुमचं काय काय ऐकतात? आता समाजामध्ये अनेक किती रूढी परंपरा आहेत सगळ्या.
फुगड्या खेळते समाजात, देवाचं नाव घेते समाजात, भजन ज्ञानेश्वर माऊलीचं नाव घेते समाजात, भजन करते, आ आ पुन्हा प्रवचन सांगते समाजात.
हा. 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 कसं वागायचं, बोलायचं, रीतभात सगळे.
हा, कसं प्रेमाने चालायचं, प्रेमाने वागायचं.
हा.
हा, आमचं मालक गावी या.
मालक कुठे तुमचे? त्याला नाही?
गावीत आमच्या, आम्ही दोघच आहेत ग बाय. हा.
बरं.
मुलं नाही, बाळ नाही. 72ला एक होऊन मुलगा वारला, त्याच्यावर झालंच नाही, त्याच्यावर फार मारतोय माझ. चारी धाम झाली. हा, दोघ जोडे.
26 वर्ष झाली वारी करता.
हा, ह्याच दिंडीत मात्र.
म्हाताऱ्याचं मग जेवायचं सगळं, खायचं प्यायचं मग ते एकटंच करणार होय?
सगळं आहे, भरपूर आहे. नाही नाही,
मग
सगळं भरपूर आहे त्यांना खायला. लेकरू बाळ नसल्यावर काय करायचं परमार्थ.
हा.
आणि काय विचारायचं विचारा.
आता प्रबोधन तुम्ही करता, या सगळ्या तरुण बाळी आहेत, सगळ्या सुना नातवंड आहेत तुमची, काय म्हणतात तुम्हाला सगळे?
छान म्हणते.
काही घेतात तुमच्याकडनं, काही शिकतात की नाही?
ना, शिकत येत ना, म्हणतात ना आम्हाला सांगा भारूड सांगा.
हा.
त्यांना भारुडाची लय आवड आहे या दोघी जोडीला. हो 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 हो.
होय काय? मग तुम्ही समजून सांगता का?
सांगते ना मग, हे असं आपलं म्हणून म्हणा म्हणा म्हणल्यावर म्हणायचं.
असंच वारीमध्ये या समाजात प्रबोधन करतात, एकीकडे आनंद देखील केला जातो. तुमचं कसं काय आजीचं भारूड?
छान आहेत आमचे भारुड, छान आहे.
काय आजीकडनं भारूड शिकताय?
हो, शिकतोच ना.
शिकत आहे.
हा.
आता ही तरुणी पण आहे, कसं वाटतंय वारीमध्ये? आजीकडनं काही शिकायला मिळतं की नाही?
हो, आजीकडून शिकायला भेटतंय. बघा, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबारायांचा हा सोहळा आहे आणि या सोहळ्यामध्ये तरुण म्हणा, वृद्ध म्हणा किंवा सगळेच आम्ही जे येतो, आल्याच्या नंतर एका सोहळ्यामध्ये एका दिंडीमध्ये राहतो, आनंद घेतो. आमचे गुरुवर्य जे आहेत आदरणीय हरिभक्तपरायण महंत लक्ष्मण महाराज मेंगडे, वारकरी संप्रदायाचे ते परीक्षक आहेत. म्हणजे जो हा या सोहळ्यामध्ये महाराज मंडळी येत आहेत त्या बाबांच्या सहीशिवाय आम्ही कीर्तनकार होत नाही, अशी मोठी पदवी आमच्या बाबांची. आणि त्यांच्याच दिंडीमध्ये आम्ही 2000 लोक घेऊन बाबा बीडवरून आम्हाला सगळ्यांना घेऊन इथं आलेत. मग आल्याच्या नंतर बाबांचं सांगणं असतं की या सोहळ्यामध्ये जे वृद्ध लोक आहेत हे सगळेजण आपले आईवडील आहेत आणि त्यांच्याकडून प्रत्येक वेळेस काही ना काही शिकायचं असतं. मग ते भजन असो, कीर्तन असो किंवा भारुड असो.
पण आजीकडनं काही शिकलं की नाही?
आता आजी बघा, त्यांचं वय एवढं आहे तरी पण तुळस घेऊन पुढे चालतात, मस्त भजन करतात, वाटेने फुगड्या खेळतात, भारूड घेतात. आणि त्यांच्याकडून आम्हाला शिकण्यासारखं असं आहे की आज त्यांचं वय 75 असून ते एवढा आनंद घेतात, मग आमचं तर वय काहीच नाही. आपण सुद्धा त्यांच्यासारखं पिढ्यानपिढ्या का होईना आपण त्यांच्यासारखे प्रयत्न केले पाहिजे, ते आपण त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. पहा.
खरं तर संस्कार घेत, आनंद घेत आणि आपली रीतिमूल्य जी काय ती जपत ही वारी गेली पाहिजे. गेले मागचे 26 वर्ष आजी या भारुड करतायत, डोक्यावरती तुळस, जे जे वारीचे नियम आहेत ते सर्व पालन करून नव्या पिढीला त्याची सांगड घालून ते देखील शिकवतायत आणि वारी परंपरा पिढ्यानपिढ्या कशी चालते त्याचं हे जिथं जातं उदाहरण आपण आता सोहळ्यामध्ये पाहिलेलं आहे. कॅमेरामॅन सौरभसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Taradgaon.